नमस्कार S T C family. मीत आणि मायाच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची सिरीज जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अजूनही सत्तर टक्के प्रेक्षक असे आहेत ज्यांनी ही सिरीज ऐकली आहे पण सबस्क्राईब केलं नाही आहे, तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा. आणि ही गोष्ट लाईक, कमेंट आणि शेअर करून तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जरूर पोहोचवा. सादर करीत आहोत कथेचा एकोणीसावा भाग, मीत आणि मायामध्ये मयंकची एंट्री. ब्रेकफास्ट बनवून झाला आहे, माझी आंघोळ झाली की आपण ब्रेकफास्ट करून घेऊयात, ती पुढे बोलली आणि कपाटाकडे निघाली. हो नक्की, तू तयार हो, मी खाली तुझी वाट बघतो, मीत म्हणाला. आत्ता जे झालं याने गडबडल्यामुळे मीत असं बोलून बेडरूमच्या बाहेर जायला निघाला. हे पाहून मायाला हसू आवरलं नाही, तरी देखील स्वतःचा हसू आवरायचा प्रयत्न करून ती म्हणाली, मीत असाच खाली जाणार आहेस का ब्रेकफास्टला? डोंट वरी, तू हो आरामात तयार आणि मग खाली जा. मी असंही आंघोळीला चाललेच आहे. मी बाहेर येईपर्यंत तुझं होईलच आवरून. हे ऐकून मीत भानावर आला. मायासमोर स्वतःच स्वतःची केलेल्या फजतीमुळे त्याला थोडंसं लाजीरवाणं वाटलं, पण मग त्याला स्वतःला पण या मजेशीर वागण्यावर हसू आलं. मायाने कपाटातले तिचे कपडे काढले आणि हसू आवरत लगबगीने बाथरूममध्ये घुसली. maya आंघोळीला गेलेला पाहून मीतने आवरायला सुरू केलं. बाथरूममध्ये तिने हँगरवर कपडे ठेवले आणि अचानक तिची नजर स्वतःच्या आरशातल्या प्रतिमेवर पडली. काय करतेस हे maya? बाथरूमच्या आरशासमोर उभी राहून ती स्वतःशी मनातच पुटपुटली. काय झालं होतं तिला? ती का असं वागत होती? बाथरूममधून बाहेर आलेल्या मीतची प्रतिमा तिच्या डोळ्यापुढून जात नव्हती. तिला खरं तर गरम पाण्याने आंघोळ करायची होती, पण तिने थंड पाण्याने आंघोळ केली. मीतच्या विचारातून तिला बाहेर यायचं होतं. तिला काय होत आहे हे तिला कळत नव्हतं. तिला वाटलं होतं की ती कधीही राजशिवाय दुसऱ्या मुलाचा विचार करू शकत नाही, पण तिच्यासोबत होत होतं ते नक्की काय होतं? राजचा विचार मनात आल्या आल्या तिचे हृदय जड झाले. तिचे मन तिच्या आणि तिच्या हायस्कूलच्या प्रियकराच्या प्रेमळ आठवणींनी भरून गेले. जेमतेम दोन आठवड्यांपूर्वी झालेल्या लग्नाचा दिवस तिला आठवला. लग्नाच्या पवित्र बंधनात अडकण्याआधी कशा प्रकारे तिच्या बॉयफ्रेंडने तिला फेकून दिले होते. ठरवल्याप्रमाणे लग्नासाठी कोर्टरूमला पोहोचल्यानंतर तो कधीपर्यंत येईल याची वाट पाहत रडकुंडीला आलेला स्वतःचा चेहरा तिला आठवला.
या सगळ्या गोष्टी तिला परत आठवायच्या नव्हत्या. पण नक्की कशामुळे परत परत या गोष्टींची आठवण येत होती हे तिला कळत नव्हतं. कदाचित मीतच्या बाबतीत जेव्हा केव्हा ती वेगळा विचार करत होती तेव्हा. maya, तुला आणखी किती वेळ लागेल? मला ऑफिसला जाण्यासाठी उशीर होत आहे. मीतच्या आवाजाने maya भानावर आली. तिने तिचे विचार तिथेच थांबवले. हो मीत, झालंच माझं, आलेच मी. शॉवरमधून बाहेर पडत आणि टॉवेल गुंडाळत maya म्हणाली. बाथरूममधून बाहेर पडण्यासाठी ती दरवाजाजवळ आली, पण दार उघडण्याआधी एक सेकंद थांबली. मीत अजूनही बाहेर आहे की नाही याची तिला खात्री नव्हती. थोड्या वेळापूर्वी जसा मीत निर्धास्तपणे बाहेर आला होता तसं काही होऊ नये असं तिला वाटलं. आणि फक्त टॉवेल गुंडाळून बाहेर गेलं तर तिला त्याच्या उपस्थितीत त्या प्रकारे बाहेर जायला लाज वाटली असती. मिस्टर राजाध्यक्ष, तू अजून इथे आहेस की गेलास? मायाने बाथरूमच्या आतून दरवाजामागे थांबून विचारलं. पण बाहेरून काही प्रतिसाद आला नाही. त्याला मिस्टर राजाध्यक्ष म्हणल्यामुळे तर त्याने काही रिस्पॉन्स दिला नसेल का? स्वतःशीच ती पुटपुटली. मीत, मीत, तू इथेच आहेस का? मायाने आणखी एकदा विचारलं. परत काही प्रतिसाद आला नाही. बाहेरून काही प्रतिसाद आणि आवाज येत नाही हे लक्षात आल्यावर तिने बाथरूमचा दरवाजा उघडला आणि बाहेर पडली. पटकन तिने आजूबाजूला तो आहे का हे चाचपडलं, पण मीत खाली गेला होता. तिने पटकन टी शर्ट आणि स्किनी जीन्स घातली. त्या प्रकारचे साधे कपडे तिला घालायला आवडत असत. तिने थोडं लोशन आणि काही लिप बाम लावला आणि खाली जायला निघाली. आज ते दोघे एकत्र नाश्ता करून मॅरेज कॉन्ट्रॅक्टवर सही करणार होते. त्यानंतर दुपारी तिने प्रॉमिस केल्यासारखं आजोबांना भेटायला हॉस्पिटलला जाणार होती. ती लिव्हिंग रूममध्ये आली. मीत सोफ्यावर पेपर वाचत बसला होता. कुणाची तरी वाट बघत आहे असं तिला वाटलं. ती स्वयंपाकघरात गेली. रोझी कुठे दिसते का हे पाहण्यासाठी तिने आजूबाजूला नजर टाकली, पण ती कुठे दिसली नाही. एक किचन स्टाफ आधीपासूनच तिथे काहीतरी करत होती. रोझीजी कुठे आहेत? मायाने किचनमध्ये असलेल्या त्या किचन स्टाफला विचारलं.
रोझी मॅम हॉस्पिटलमध्ये बॉसला भेटायला गेल्या आहेत, त्या मुलीने उत्तर दिले. बरं ठीक आहे, तू मला ब्रेकफास्ट डायनिंग टेबलवर ठेवण्यास मदत करशील? मायाने विचारले. maya किती दयाळू आणि प्रेमळ आहे असा विचार ती मुलगी करत होती. जरी मायाने सांगितलं नसतं तरी ती मुलगी मायाला डायनिंग टेबल सेट करण्यात आणि ब्रेकफास्ट तिथे आणून ठेवण्यास मदत करणारच होती. रोझीने जाताना तिला तसं करायची सूचना दिली होती. बाय the way, तुझं नाव काय? मायाने त्या सुंदर तरुणीला विचारलं. ही तीच मुलगी होती जिने त्या दिवशी रात्री उशिरा मायासाठी नूडल्स आणि सूप आणलं होतं. माझं नाव परी आहे, ती मुलगी खाली बघत म्हणाली. मी भीतीदायक आहे का, की माझा चेहरा नॉर्मल माणसासारखा दिसत नाही? मायाने विचारलं. नाही, अजिबात नाही, परीने घाईघाईत उत्तर दिले. आपल्या यंग मास्टरच्या पत्नीला काही गैरसमज होऊ नये असं परीला वाटलं. घरातील सर्व स्टाफला maya आवडत होती. त्यांच्या यंग मास्टरपेक्षा ती अतिशय शांत आणि प्रेमळ होती. कधी ती त्यांच्यावर खेकसली देखील नाही. स्टाफच्या लक्षात आलं होतं की जेव्हापासून maya राजाध्यक्षांच्या घरी लग्न करून राहायला आली आहे तेव्हापासून यंग मास्टर कोणत्याही स्टाफवर ओरडले नाहीत. बेडरूमच्या बंद दारांमागे काय घडते हे कोणालाच माहिती नव्हते, पण maya यंग मास्टरला बदलण्याचे उत्तम काम करत असल्याची खात्री सर्वांना होती. पण त्यांना कुठे माहिती होतं की मीत आणि मायामध्ये झोपताना उशीची मोठी भिंत बनलेली असते. पण काहीही असो, मीतमध्ये झालेला बदल त्यांना आनंद देणारा होता. कितीतरी वर्षानंतर राजाध्यक्षांच्या बंगल्यामध्ये आनंदी वातावरण होतं. मग मी आजूबाजूला असताना आणि माझ्याशी बोलताना खाली बघणे थांबव, maya म्हणाली. परीने वर पाहिलं आणि मायाकडे पाहत प्रेमळपणे हसली. तिला पाहून मायाने देखील स्मितहास्य केलं. परीने मायाला टेबल सेट करण्यास मदत केली. टेबल सेट झाल्यावर मीतला ब्रेकफास्टसाठी बोलवण्याकरिता maya लिव्हिंग रूममध्ये गेली. तिथे मीत जवळपास त्याच्याच वयाच्या माणसासोबत बोलत सोफ्यावर बसलेलं तिला दिसलं. maya लिव्हिंग रूममध्ये गेल्या गेल्या तो माणूस आपल्या जागेवरून उठला. हॅलो मिसेस राजाध्यक्ष, मी मयंक माथुर, राजाध्यक्ष कुटुंबाचा वकील आहे आणि लाईफस्टाईल इंडस्ट्रीजचा कायदेशीर सल्लागार, मायाकडे जात तो म्हणाला. मायाला शेकहँड करत त्याने स्वतःची ओळख करून दिली.
Hello mister Mayank, Maya shake hand करत म्हणाली. राजाध्यक्षांच्या बंगल्यावर जायच्या आधी मयंकने मायाचा बॅकग्राऊंडचा अभ्यास केला होता. ती नेमकं काय करते, कुठे राहते, तिच्या परिवारामध्ये कोण कोण आहेत या सगळ्यांची माहिती त्याने आपल्या सूत्रांद्वारे मिळवली होती. त्याने मिळवलेल्या माहितीनुसार maya अतिशय साधी मुलगी असलेलं त्याला कळलं होतं. अगदी लहान असतानाच अनाथ झालेल्या मायाने पुढे कसं स्वबळावर भरपूर अभ्यास करून आणि कष्ट करून जिद्दीने आपलं करिअर मार्गी लावलं होतं. अनुकूल परिस्थितीत बालपण घालवूनही नंतर इतक्या कमी वयात एका सुप्रसिद्ध हॉटेलमध्ये स्वतःच्या कौशल्य आणि टॅलेंटच्या जोरावर नोकरी मिळवली होती. लग्नाच्या दिवशीच मीत आणि मायाची भेट झाली हे सुद्धा सुजयने सांगितलं होतं. त्यामुळे मायाने पैशासाठी हे लग्न केले नाही या गोष्टींबद्दल त्याला काही प्रमाणात खात्री होती. आपल्या क्लायंटच्या कॉन्ट्रॅक्ट बाबतीत सगळ्या गोष्टींची पूर्व माहिती घेणे हे माथुर फर्मचं कामच होतं. आज जेव्हा मायाला प्रत्यक्ष भेटेल तेव्हा या गोष्टींची पडताळणी सुद्धा करायचं त्याने ठरवलं होतं. मयंकने मायाला वरून खालीपर्यंत पाहिलं. ती कॅज्युअल वेअरमध्ये होती आणि तिने जास्ती काही मेकअपही केला नव्हता. ती शहरातील इतर सर्व तरुणींपेक्षा वेगळी होती. मोठमोठ्या श्रीमंत घरात लग्न झालेल्या बहुतेक तरुण मुली ज्या प्रकारे राहत तशी maya नव्हती. जरी त्या मुलींना दिवसभर घरीच राहावे लागले तरीही त्या अतिशय सुंदर आणि महाग कपडे घालत असत. मायाचा ड्रेस आणि मेकअपमध्ये साधेपणा असूनही तिने सौंदर्यात शहरातील बहुतेक सुंदर मुलींना मागे टाकलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिची आभा. ती अतिशय हसतमुख होती आणि तिच्या चेहऱ्यावर वेगळंच तेज होतं. तिच्याकडे पाहून मयंकला प्रसन्न वाटलं. तिच्या सौंदर्याने आणि साधेपणाने तो लगेच मंत्रमुग्ध झाला. मयंकला माहीत होते की जर त्याने मायासारख्या मुलीशी लग्न करण्याचा निर्णय घेतला तर त्याचे आई वडील एका पायावर तयार होतील. शर्वरी मायापेक्षा खूप वेगळी होती. तिला स्वतःचं करिअर बनवण्याबद्दल काही खास रस नव्हता. तिला मयंकसोबत त्याच्या पैशावर जगायला आणि पैसे खर्च करून आनंदी राहायला काहीच हरकत नव्हती. मयंककडे इतके पैसे असताना आपल्याला कष्ट करायची काही गरज नाही असा तिचा विचार होता आणि म्हणूनच शर्वरीसोबत मयंकचं लग्न लावून देण्यास त्याचे आई वडील इतके उत्साही नव्हते. मीतच्या आधी maya मला भेटायला पाहिजे होतं असं त्याला एका क्षणासाठी वाटून गेलं. मीतने मयंकच्या चेहऱ्याकडे पाहिलं. तो आपल्या पत्नीला एकटक बघत आहे असं त्याला जाणवलं आणि त्याला ते विचित्र वाटलं.
आम्ही आत्ता नाश्ता करणार होतो, तुम्हाला आमच्यासोबत नाश्ता करायला आवडेल का? maya मयंकला म्हणाली. मयंक तिच्याबद्दल काय विचार करत आहे आणि मीत त्याच्याकडे कसा थोडासा चिडून बघत आहे हे मायाच्या लक्षात देखील आलं नाही. हो नक्कीच, मला नाश्ता करायला आवडेल, मयंक म्हणाला. खरं तर मयंक नुकताच घरून हेवी ब्रेकफास्ट करून आला होता. त्याच्या घरी फाय स्टारमधल्या शेफनी बनवलेल्या ब्रेकफास्टची चव अजूनही त्याच्या जिभेवर होती. पण मायाने दिलेली ऑफर त्याला नाकारायची नव्हती. त्याला माहिती होतं की करारावर स्वाक्षरी केल्यानंतर घटस्फोटापर्यंत तिला भेटण्याची दुसरी संधी त्याला मिळणार नाही. शर्वरीसोबत तो लग्न करणार होता, पण अचानक मायाचा घटस्फोट होईपर्यंत त्याच्या लग्नाला उशीर करण्याचा विचार त्याच्या मनात येऊन गेला. मायाचा घटस्फोट होईपर्यंत वाट बघायची आणि त्यानंतर शर्वरीसोबत ब्रेकअप करून मायासोबत लग्न करायचं असे विचार त्याच्या डोक्यात येऊ लागले. मीतने कॉन्ट्रॅक्टमध्ये त्या प्रकारच्या अटी का ठेवल्या असतील याचा अर्थ त्याला आता कळू लागला होता. मायासारख्या मुलीसोबत खरं तर कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून तो मूर्खपणा करतोय असं मयंकला वाटायला लागलं. त्याच्या जागी मी असलो असतो तर तिच्यासोबत आयुष्यभरासाठी संसार केला असता. तिघे डायनिंग टेबलजवळ गेले आणि खुर्चीवर बसले. मायाने ब्रेकफास्ट प्लेटमध्ये वाढला. तिघांनी खायला सुरुवात केली. आपला वकील आपल्या पत्नीला कशा प्रकारे बघत होता हे विसरून मीत ब्रेकफास्टचा आनंद घेत होता. कितीतरी वर्षानंतर इतके स्वादिष्ट पराठे आणि पॅनकेक्स त्याने खाल्ले होते. पराठ्यांसोबत बनवलेली पुदिन्याची चटणी तर केवळ अप्रतिम होती. सर्वजण निमूटपणे खात होते, प्रत्येक घासाचा आनंद घेत होते. मीतला आईने बनवलेल्या टेस्टी पराठ्यांची आणि पॅनकेक्सची आठवण झाली. तिच्या चवीच्या जवळ जाणारी ती चव होती. प्लेटमधले पराठे आणि पॅनकेक्सने त्याची आई त्याच्या आसपास असल्याची भावना त्याला आली. मिस्टर राजाध्यक्ष, तुमचा कुक अतिशय उत्तम काम करतो. किती स्वादिष्ट नाश्ता तयार केला आहे. मयंकने चौथा पॅनकेक खात नाश्त्याची तारीफ केली. मीतने त्यावर काही न बोलता फक्त मान हलवून होकार दिला. maya त्याला सांगू इच्छित होती की नाश्ता तिने बनवला आहे, पण तिने असं करण्यापासून स्वतःला रोखलं. राजाध्यक्षांसारख्या श्रीमंत घरात त्यांच्या सुनेनी नाश्ता बनवला हे कळलं असतं तर लोकांना काय वाटेल आणि मीत तिच्यावर चिडेल, म्हणून तिने काही न सांगण्याचा निर्णय घेतला.
माझ्या वडिलांचा साठावा वाढदिवस लवकरच येणार आहे. त्यानिमित्ताने आम्ही एक पार्टी देणार आहोत. त्या पार्टीमध्ये तुमच्या शेफने स्वयंपाक केला तर काय म्हणणं आहे तुमचं? मयंक बोलला. मला वाटते की ते अशक्य आहे, मीत लगेच म्हणाला. मयंक ज्या प्रकारे मायाकडे पाहत होता आणि त्याच्या नजरेतून maya कशी त्याला आवडत आहे हे दिसत होतं, त्यावरून मीतने मायाला मयंकसाठी कुकिंग करण्यासाठी पाठवणे केवळ अशक्य होतं. पण का नाही? मयंकने विचारलं. आपल्या घरातील शेफ एखाद्या प्रसंगासाठी दुसऱ्याच्या मदतीला देणे ही खरं तर काही मोठी गोष्ट नव्हती. कारण माझी पत्नी इतर कोणत्याही व्यक्तीसाठी स्वयंपाक करू शकत नाही, मीत कडकपणे म्हणाला. मीतला काय म्हणायचं आहे हे समजायला मयंकला थोडा वेळ लागला, पण नंतर त्याला अचानक क्लिक झालं आणि त्याला कळलं की हा स्वादिष्ट नाश्ता तयार करण्यामागे मायाचा हात आहे. या मुलीवर प्रेम करण्याचे आणखी एक कारण म्हणजे तिची असलेली कुकिंग स्किल. खरोखरच ती एक मॅरेज मटेरियल मुलगी होती. त्याने मायाकडे एक नजर टाकली. ती शांतपणे नाश्ता करण्यात मग्न होती.
आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.